अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं रा-, राहू दे, राहिलेले असे आरोग्यदायी राहू दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे असं मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. आज मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आणि प्रत्येक जण आज हिंदू धर्मानुसार मार्गशीर्ष महिन्याला अत्यंत असं महत्त्व आहे, कारण मार्गशीर्ष महिना हा भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीला समर्पित केलेला आहे. आणि हिंदू धर्माप्रमाणे प्रत्येक स्त्री, पुरुष, मुलं, मुली मार्गशीर्ष महिन्याचं व्रत करत असतात. काही घरामध्ये ज्यांना प्रेग्नेंट आहेत, ज्या मासिक धर्म आहे किंवा ज्यांच्या घरामध्ये आजारी आहेत त्यांच्या घरामध्ये हा हे काही स्त्रिया उपवास करत नाहीत, पण पूजा ह्या करतात. आज संध्याकाळी आपल्याला ही पूजा मांडायची आहे. काही जण सकाळीच पूजा मांडतात आणि काही जण संध्याकाळी पूजा मांडतात. पण मार्गशीर्ष महिन्याच्या प्रत्येक गुरुवारी तुम्ही जर तीर्थस्थानी जाऊन स्नान केलं तर अत्यंत त्याला महत्त्व आहे. स्नानाला आणि दानाला खूप महत्त्व आहे. त्यामुळं आज शक्य नसेल तर पुढच्या गुरुवारपासून तुम्ही ती तुम-, तुमच्या जवळपास नदी वगैरे असेल, तीर्थक्षेत्र असेल तर तिथं जाऊन स्नान करा आणि गरीबाला एखादी, अ, गोष्ट दान करा. म्हणजे आता बघा थंडी आहे, त्यामुळे तुम्ही स्वेटर, ब्लँकेट अशा वस्तू दान करा. शक्य असेल तर तुम्ही जिथे तीर्थक्षेत्री जाता तिथे गरीब अनाथ लोकं बसलेले असतात त्यांना चहा, वडापाव किंवा काहीतरी खाण्या खायला द्या किंवा फ-, फळं द्या. हे तुम्ही करायचं आहे. बघा, आपण मार्गशीर्ष महिन्यातल्या प्रत्येक गुरुवारी माता लक्ष्मीची पूजा करत असतो, कारण माता लक्ष्मीचा आशीर्वाद सगळ्यांना पाहिजे असतो. घराघरामध्ये प्रत्येक जण आज पूजा मांडतात, कलश पूजन करतात, श्रीफळ ठेवतात कलशावरती आणि त्याची पूजा करतात, माता लक्ष्मीची कथा वाचतात, हे सगळं आज करत असतात. आज सायंकाळी तुम्हाला एक मी अशी वस्तू स-, गोष्ट उपाय करणार आहे. कसं असतंय बघा, आपण ज्या वेळेला बाहेर जातो किंवा आपल्या घरातली एखादी व्यक्ती बाहेर जाते त्यावेळेला म्हणजे प्रत्येकाची नजर चांगली असते असं नाही, आणि ती नजर आपल्याला वाईट लागलेली असते, ती घरी आल्यानंतर आपल्या घरामध्ये त्या वाईट नजरेचा परिणाम आपल्या घरावरती होत असतो. किंवा आपलं घर खूप चांगलं आहे, घरात सगळं व्यवस्थित चाललेलं आहे, घरात पैसा आहे, मुलांचे नोकऱ्या व्यवस्थित आहेत, मुलं स-, लग्न व्यवस्थित झालं, म्हणजे सगळं सुरळीत चालू आहे, हे लोकांना हा आजकाल बघवत नाहीये. बघा, कितीतरी लोकं वाईट नजरेनं आपल्या, अ, कडे बघत असतात. अशा बऱ्याच गोष्टी आजकाल घडत असतात आणि ह्यामुळे आपल्या घरामध्ये दोष निर्माण होतात आणि आपल्या घरामध्ये अडचणी यायला सुरू होतात. मग माता लक्ष्मी घरातून बाहेर जाते, अलक्ष्मी येते, घरात वारंवार भांडणं होतात, मग मुलांच्या शिक्षणात अडथळे, मुलांच्या लग्नात अडथळे, मुलांच्या नोकरीमध्ये अडथळे, पतीच्या नोकरीमध्ये अडथळा, व्यवसाय असेल तर तो कमी प्रमाणात चालतो.
पती पत्नीमध्ये वारंवार भांडणं होतात, घर अशांतता होते घरामध्ये, अशा बऱ्याच गोष्टी ह्या घडत असतात. तर ह्या गोष्टी घडू नये म्हणून आज संध्याकाळी आपल्याला एक असा उपाय करायचा आहे की तो उपाय केल्यानंतर आपल्या घरामधले जे नकारात्मकता आहे, इडापिडा आहे, शत्रुपिडा आहे, करणी बाधा आहे, नजर दोष आहे, भांडण तटत आहे, ते सगळं दूर होईल आणि माता लक्ष्मीचा आपल्या घरामध्ये आशीर्वाद मिळेल. मार्गशीर्ष महिन्यातल्या प्रत्येक गुरुवारी माता लक्ष्मी ही सात वेळा आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते आणि ह्या सात वेळा ज्या वेळेला आपल्या घरात नकारात्मकता असेल, समजा वाईट शक्ती असेल, तर ती माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये येत नाही. म्हणून हा आपल्याला उपाय करायचा. बघा, सायंकाळी सहा ते साडे नऊ पर्यंत हा उपाय करायचा आहे. शक्यतो प्रदोषकाळी म्हणजे सहा ते आठ या वेळेत साडेआठ नऊ पर्यंत करा. पण ज्या सर्व्हिसला स्त्रिया जातात किंवा लहान मुलं आहेत, घरात लावरायचं आहे, सगळे वयस्कर माणसं आहेत, त्यांना वेळ नसेल तर रात्री अकरा वाजता केला तर चालेल, म्हणजे सहा ते अकरा या वेळेत केला तर चालेल. उपाय साधा आहे, सोपा आहे आणि घरातल्या वस्तूपासून करायचे. कसं असतं, आपल्या घरात भांडणं होतात, मुलांना नोकरी लागत नाही, व्यवसाय चालत नाही, वारंवार काही ना काही घरामध्ये अडचणी येतात. त्यावेळेला आपण एखाद्या गुरुकडे जातो आणि कुंडली दाखवतो गुरुजींकडे. त्यावेळेला ते गुरुजी हजारो रुपये खर्च करून एखादी पत्रिका, एखादी शांती, एखादी अंगठी, एखादा खडा सांगतो सांगत असतात. त्यावेळेला आपण ते खर्च करून करतो. पण मी जे उपाय सांगणार आहे ते अगदी घरातल्या घरात वस्तूपासून आहेत, नक्की करा, तुम्हाला ह्याचा फायदा होणार आहे. फक्त व्हिडिओ स्किप न करता बघा, सांगितलेल्या प्रमाणे करा, तुम्हाला नक्की त्याचा फायदा होईल. हे उपाय जे मी सांगते ते केंद्रानुसार, ज्योतिषशास्त्रानुसार, वास्तुशास्त्रानुसार आहे, त्यामुळे नक्की करा. उपाय जे आहेत ते करत असताना श्रद्धेने करा. तर उपायाला सुरुवात करूया. काय करायचं आहे तर सगळ्यात पहिल्यांदा आपण आपल्या घरातली देवपूजा जी आहे ती सकाळीच उरकलेली आहे. संध्याकाळी आपण आपल्या देवघरामध्ये दिवा लावायचा. जो आपला नित्यनेमाचा तेलाचा आहे तो एक दिवा लावायचा आणि तुपाचा दिवा लावायचा, कारण आज माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये येणार आहे. दिवा लावल्यानंतर तुळशीजवळ दिवा लावायचा, अगरबत्ती लावायची, धूप जो आहे तुमच्याकडे तो लावायचा आणि त्यानंतर एक मातीची पंती घ्या. जी मातीची पंती आहे ती न तुटलेली न फुटलेली चांगली अशी घ्या. वापरलेली दिवाळीची राहिलेली असेल तरी चालेल, पण ती न तुटलेली फुटलेली चांगली पाहिजे. समजा तुमच्याकडे कापूर जाळायचं स्टँड आहे ते घ्या, स्वच्छ धुवा, स्वच्छ पुसा, त्यामध्ये थोडेसे तांदूळ, अखंड तांदूळ टाकायचे जेणेकरून न तुटलेले न फुटलेले. त्यावरती तुम्ही भीमसेन कापूर ठेवायचा.
भीमसेन कापूरच का? कारण तो नैसर्गिक आहे, त्याच्यामध्ये कुठलीही भेसळ नाही आणि भीमसेन कापूरनं जे उपाय तुम्ही करता ते लवकर तुम्हाला लागू होतात, त्याचा फायदा तुम्हाला लवकर होतो. तांदूळ ठेवायचे, त्यावरती भीमसेन कापूर ठेवायचे. त्यानंतर तुम्ही समजा तुमच्याकडे भीमसेन कापूर नसेल तर तुमच्या घरातला जो साधा कापूर आहे त्याच्या पाच वड्या ठेवायच्या. तीन लवंगा, लवंग जी आहे ती पुढं फूल पाहिजे, न तुटलेली, न फुटलेली, न <clears throat> खराब झालेली अशी तीन लवंगा घ्यायच्या. तीन वेलची घ्यायच्या, त्यासुद्धा वेलची चांगल्या हिरव्यागार रसरशीत, म्हणजे कुठेही अशा मुर्ग स्वस्त मिळतात म्हणून आपण कसल्याही आणतो त्या न आणता अगदी टवटवीत अशा भरगच्च लवंगा वेलची तीन घ्यायच्या आणि एक दालचिनीचा तुकडा घ्यायचा. हे सगळं त्या तुम्ही कापरावरती ठेवायचं आणि माता लक्ष्मीच्या समोर देवघरात बसायचं. जी तुमची पूजा झालेली असते मार्गशीर्ष महिन्याच्या त्याच्या समोर बसायचं आणि हा कापूर प्रज्वलित करायचा आणि त्यानंतर त्याच्यावरती शुद्ध गाईचं तूप पाच थेंब सोडायचं आणि <clears throat> ते पाच मिनटं बसायचं तिथे. तुम्ही माता लक्ष्मीला प्रार्थना करायची, आमच्या घरातली एडापिडा जाऊन तुमचा आशीर्वाद आमच्या घरामध्ये येऊ दे, अलक्ष्मी निघून जाऊ दे, घरात लक्ष्मी प्राप्ती होऊ दे, घरातले शत्रू दोष, न नजर बाधा, वाईट शक्ती <coughs> सॉरी हे सगळं निघून जाऊ दे आणि तुझा भरभरून आशीर्वाद मिळू दे, आमचं घर हसतं खेळतं आनंदी आणि सुखी समाधानी राहू दे अशी प्रार्थना करायची. आणि हा कापूर सगळ्या संपूर्ण घरामध्ये फिरवायचा आणि त्यानंतर मुख्य दरवाजाच्या बाहेर, जो तुमचा मुख्य दरवाजा आहे त्याच्या बाहेर मधोमध हा कापूर प्रज्वलित केलेला ठेवायचा. आणि त्यानंतर तुम्ही ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः हा मंत्र घरात येऊन म्हटला तरी चालेल, पण तो कापूर बाहेरच ठेवायचा. हा कापूर जोपर्यंत प्रज्वलित आहे तोपर्यंत हा मंत्र लावायचा किंवा तुम्ही यूट्यूबला एखादा लक्ष्मीचा विष्णू विष्णू माया गायत्री मंत्र हे लावलं <clears throat> तरी चालेल किंवा महालक्ष्मी अष्टकम लावून ठेवला तरी चालेल, पण तुम्ही ओम श्री महालक्ष्मी नमः हे स्वतः म्हटला तर त्याचा फायदा लवकर होईल. आणि नंतर जो कापूर तुम्ही बाहेर मुख्य दरवाजाच्या तिथे ठेवलाय तो शांत झाल्यानंतर त्याच्यावरती पाणी ओतायचं आणि हे पाणी तुम्ही बाहेरच घराच्या बाहेर एखाद्या झाडाच्या बुडक्यात ओतायचं, घरामध्ये आणायचं नाही. आणि नंतर मग तो ते स्टँड किंवा पंती आहे ती स्वच्छ धुवून घरामध्ये आणायची. ह्यामुळं तुमच्या घरात लक्ष्मी प्राप्ती होईल, एडापिडा निघून जाईल, <clears throat> दोष निघून जातील आणि तुमचं घर सुखी समाधानी आणि आनंदी राहील. घराची प्रगती होईल, मुलांची प्रगती होईल, पतीची प्रगती प्रगती होईल, तुमची प्रगती होईल. नक्की हा उपाय तुम्ही करा. आज मार्गशीर्ष महिना आहे, जास्तीत जास्त श्रीसूक्त, महालक्ष्मी अष्टकम <coughs> सॉरी विष्णू गायत्री मंत्र, विष्णू मा माता लक्ष्मीचा मंत्र, श्री सूक्त हे सगळं तुम्ही म्हणा आणि ज्या काय तुमच्या सेवा आहेत त्या अगदी प्रामाणिक करा, तुम्हाला त्याचं फळ नक्की मिळेल. माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा, त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे कळतील. आणि जे कोणी माझा व्हिडिओ नवीन बघत असतील त्यांनी माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. सगळ्यांना आज मार्गशीर्ष महिन्याच्या संध्याकाळी महालक्ष्मीच्या पूजेसाठी माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. सगळ्यांना माता लक्ष्मी भरभरून मिळू दे. श्री स्वामी समर्थ.